करोडोंचे अश्व इथे येतात. मागच्या वर्षी आलेला अश्व जवळपास 7 ते 9 करोड पर्यंत त्याची किंमत होती. असे अश्व सुद्धा या स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात. नॅशनल क्वालिफाय होत नसतील, RIL qualify होत नसतील, ज्या मुलांना स्पर्धेमध्ये तर भाग घ्यायचा, वर्ष वर्ष ते त्या स्पर्धेसाठी तयारी करत असतात आणि त्यांना कुठं प्रतियोगिता मिळत नसेल, त्यांना कुठं आपलं कौशल्य दाखवायला व्यासपीठ मिळत नसेल, तर ते व्यासपीठ निर्माण करून देण्याचा प्रयत्न आम्ही सारंगखेड्याला करतो आहोत. मी जर सांगितलं की हा या जातीचाच अश्व आवडतो आणि मी सांगितलं हा रंगाचाच आवडतो, तर कोणाचं नुकसान होऊ शकतं. म्हणून हा प्रश्न मी आपल्याला खाजगीत सांगेल.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या आशिया खंडातील सर्वात मोठ्या आणि जवळपास 350 वर्षांची परंपरा असलेल्या अश्व बाजारामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी मोठमोठे अश्व येतात. साधारण हजार रुपये किमतीपासून ते लाखो रुपये आणि कोट्यवधीमध्ये या ठिकाणचे अश्व विक्री केले जातात. चला तर अधिक माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत या अश्व बाजाराचे आणि गेल्या अनेक वर्षांपासून परंपरा सुरू असलेले आयोजक आपल्यासोबत आहेत. दादा, स्वागत आहे आपलं. सर्वप्रथम परिचय द्या.
आपल्या सर्वांचे धन्यवाद की आपण सारंगखेड्याच्या या अश्व बाजाराला भेट दिली. हा असा ऐतिहासिक आणि देशामधला सुनियोजित असा एकमेव बाजार आहे. या इथे जवळपास देशभरातनं 17 राज्यातनं हजारो अश्व, जवळपास 2000 ते 3000चे अश्व खरेदी विक्रीसाठी येत असतात. इथे संपूर्ण देशभरातला जो अश्व शौकीन आहे तो ह्या काळामध्ये सारंगखेड्याला अवश्य भेट देत असतो आणि आपल्या अश्वांची खरेदी विक्री इथे करत असतो.
मंडळी, आपण पुन्हा एकदा या वर्षी या ठिकाणी भेट देतो. गेल्या वर्षी देखील आपण जे आयोजक आहेत मुन्ना दादा रावल यांची मुलाखत तुमच्या भेटीला घेऊन आलतो. यावर्षी पुन्हा आपण त्यांच्याशी भेटतोय आणि काय वेगळेपण यावर्षी या अश्व बाजारामध्ये आहे जाणून घेऊया. काय वेगळेपण आहे नेमकं?
या वर्षी हा अश्व बाजार आम्ही थोडा मोठा केला आहे आणि थोडा सुटसुटीत केला. मधल्या पट्ट्यामध्ये जी घोडे पळवण्यासाठीची जी रोस होती ती आम्ही जवळपास 50 फुटांनी वाढवली. पहिले 70 फुटाची होती, ती आता 110 फुटाची आहे. आणि या इथे सुद्धा काही घोड्यांच्या स्पर्धा घेत असताना आम्हाला अडचणी निर्माण होत होत्या. आता हे थोडंसं वाढवल्यामुळे आणि थोडं मोकळीक असल्यामुळे तिथं चांगल्या प्रकारे स्पर्धा होऊ शकतील. अश्वांच्या घोड्यांच्या ज्या स्पर्धा आहेत आम्ही ते जे जुना घोडा बाजाराचा ग्राउंड होता आम्ही तिथे घेणार आहोत. आणि भारतामध्ये पहिल्या वेळेस आता सारंगखेड्याच्या या अश्व महोत्सवापासून सुरुवात होते. जशी डे नाईट क्रिकेट मॅच असते तर तसे आम्ही डे नाईट हॉर्स शो घेणार आहोत.
अच्छा,
म्हणजे जो हॉर्स शो सकाळी 9 वाजता सुरू होऊन तो संध्याकाळी संपायचा, तर आम्ही आता 2 वाजता 3 वाजता हॉर्स शो सुरू करणार आणि तो रात्री 9 तर 8:30 ते 9ला संपवणार.
बर,
म्हणजे जशी डे नाईट मॅच तसा डे नाईट हॉर्स शो, आणि तो भारतामध्ये पहिल्या वेळेस सारंगखेड्यामधनं त्याची सुरुवात होते.
नक्कीच. या हॉर्स शो मध्ये नेमकी लोकांना काय बघायला मिळणार अश्वप्रेमींना?
अश्वप्रेमींना खरं म्हणजे हा हॉर्स शो म्हणजे एक अश्व प्रदर्शनी असते, अश्व सौंदर्य स्पर्धा असते. त्याच्यामध्ये उच्च जातीचे, उच्च दर्जाचे आणि चांगले सुंदर असे अश्व इथं आपल्याला बघायला मिळतात. जे देशभरात अश्व शौकीन आपल्या स्टड फार्म्समध्ये किंवा आपल्या अस्तबलामध्ये जे अश्व चांगले पाळतात त्यांची देखरेख करतात मुलासारखी, आणि ते आपल्या अश्व इथं प्रदर्शनासाठी आणतात, जेणेकरून त्यांच्या अश्वाचं त्यांना त्यांना मिळालं पाहिजे. ती अश्वाची सौंदर्य प्रतियोगिता आहे. करोडोंचे अश्व इथे येतात. मागच्या वर्षी आलेला अश्व जवळपास 7 ते 9 करोड पर्यंत त्याची किंमत होती. असे अश्व सुद्धा या स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात. विशेष म्हणजे अश्व क्रीडा स्पर्धा याचं आयोजन केलेलं आहे. चेतक इक्वाइन प्रीमियर लीग म्हणून आम्ही सुरू करतो आहोत. हे जे तरुण मुलं आहेत, जे स्कूलमध्ये, जे शाळामध्ये अश्वक्रीडा करत असतात, ज्याची माहिती अजून लोकांना नाही आहे, कारण हे फक्त मिलिटरी शाळेमध्ये, पोलीस दलामध्ये आणि काही जे नॅशनल इंटरनॅशनल शाळांमध्ये मुलांना समजतं, त्याची ओळख सर्वांना व्हावी. आणि त्या मुलांना जे नॅशनल क्वालिफाय होत नसतील, RIL qualify होत नसतील, ज्या मुलांना स्पर्धेमध्ये तर भाग घ्यायचा, वर्ष वर्ष ते त्या स्पर्धेसाठी तयारी करत असतात आणि त्यांना कुठं प्रतियोगिता मिळत नसेल, त्यांना कुठं आपलं कौशल्य दाखवायला व्यासपीठ मिळत नसेल, तर ते व्यासपीठ निर्माण करून देण्याचा प्रयत्न आम्ही सारंगखेड्याला या वर्षापासून करतो आहोत. आणि म्हणून ते अश्वक्रीडा स्पर्धा असेल, त्याच्यानंतर तर अश्वांचे वेगवेगळ्या प्रतियोगिता असतील.
आपण ही अश्वप्रेमी आहात, मला हा प्रश्न खास करून विचारायला आवडेल की आपल्याला नेमकी कोणते अश्व आवडतात, कोणत्या जातीचे आणि खास करून काय बघतात तुम्ही त्या?
आपण इथं बाजारामध्ये उभे आहोत. इथं अनेक जातीचे अनेक रंगाचे अश्व आलेले आहेत. मी जर सांगितलं की हा या जातीचाच अश्व आवडतो आणि मी सांगितलं हा रंगाचाच आवडतो, तर कोणाचं नुकसान होऊ शकतं. म्हणून हा प्रश्न मी आपल्याला खाजगीत सांगेल.
नक्कीच. आणि मला सांगा की जवळपास या ठिकाणी किती अश्व दाखल झालेत आतापर्यंत?
जवळपास 2000 अश्व दाखल झालेले आहेत. अजून 400 ते 500 अश्व येतील. परंतु जे प्रतियोगितेचे अश्व आहेत त्यांची व्यवस्था बाजूच्या ग्राउंडमध्ये केलेली आहे, कारण ते त्यांना वेगळं ते इथून परत घेऊन जायला त्रास होतो. तिथं आम्ही स्टेडियम बनवलेलं आहे, जिथं आपण डे नाईट क्रिकेट मॅचचं जसं स्टेडियम बनतं लाईट लावून तसं स्टेडियम बनवलेलं आहे. तिथं या सर्व स्पर्धा होत असल्यामुळे तिथं स्पर्धेचे अश्व ते तिकडच्या ग्राउंडवर असतील.
आपले जे अश्वप्रेमी आहेत त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
अश्वप्रेमी खरं म्हणजे सर्वांनीच सारंगखेड्याचा हा जो काळ असतो ही अश्वची अनोखी दुनिया. एकाच छताखाली अश्व वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या रंगाचे, लहानपासून तर मोठ्यांपर्यंत आपल्याला एकाच वेळीस बघायला भेटतात. आणि खरं म्हणजे आपल्या नेत्राचं पारणं फेडायचं असेल, जो अश्व शौकीन असेल त्याने तर सारंगखेड्याच्या या अश्वनगरीला अवश्य भेट दिली पाहिजे. आपल्या सर्वांचं स्वागत.
धन्यवाद दादा. तर मंडळी, अशा प्रकारे या ठिकाणी जवळपास 300 ते 350 वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा आजही अविरत सुरू आहे. तापी काठी हा बाजार भरतो आणि आजही हा तापी काठीच भरतोय. एकूणच या ठिकाणी येणारे अश्व वेगवेगळ्या जातीचे असतात, वेगवेगळ्या नस्लाचे असतात, त्यामुळे त्यांचे दर देखील हे लाखो आणि कोटी रुपयामध्ये असतात. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ नेमकी कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करावा. धन्यवाद.